हे बघा, भवानी आर्ट ज्वेलर्स म्हणून आहे. आपण गेल्या टायमाला पण इकडची आपण व्हिडिओ केलेली. तर आता दिवाळी येत आहेत तर बरेच सण येत आहेत आपल्याला. मंगळसूत्र, चिंचपेटी, नेकलेस, हार, बाजूबंद ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे अवेलेबल आहेत बघा. रिझनेबल भावात तुम्हाला इथे सगळं मिळणार आहे. आपण आता त्यांच्याकडे बघूया, जाणून घेऊया काय काय कलेक्शन आहे. हे बघा, ह्या इथं इयरिंगचे कलेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर आहे ते बघा, गोल्डमध्ये, मोत्यांमध्ये आहेत. ये कितने से स्टार्ट है आपके यहाँ पे ये इयरिंग्स?
ये 100 से स्टार्टिंग है, 500, 400।
बघा, 100पासून स्टार्ट आहे ते 400 ते 500पर्यंत आहे. खूप छान छान डिझाईन आहेत. हे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे नऊवारी साडीवरती घालण्यासाठी आणि छोटेसे डायमंड टॉप पण आहेत. त्याच्यानंतर हे बघा, इथे हे कुडी आहेत मोत्यांचे. हा बघा, हे केसांचा कोपा आहे. नेकलेस आहे.
बाजू में अपना शॉप है।
हा नेकलेस आहे बघा, राणी हार आहे, खूप मस्त असं आहे. मंगळसूत्र पण खूप छान छान पॅटर्न आहे. मंगळसूत्र का क्या प्राइस होगा ये?
ये आपको 2500, 2000, 23, 3, 2000 से स्टार्टिंग करेंगे लेने का।
2000 से स्टार्ट आहे. हे बघा, हे मंगळसूत्राची डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहे. 2-2 हजारपासून स्टार्ट आहे, 2 ते 2.5 हजारापर्यंत. हेवी ह्याच्यामध्ये आहेत बघा, खूप छान डिझाईन आहेत. इथे पण मोत्यांचे माळा वगैरे आहेत. बऱ्याच बऱ्याच खूपच वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत इथे. पण 2-3 पीस काढून बघूया आपण मंगळसूत्राच्या. 2-3 मंगळसूत्र का डिझाईन दिखा दो. बघा, इथे हार पण आहेत, खूप सुंदर सुंदर हार आहेत. आपलं हे शॉप आहे मलाड वेस्टला. हे बघा, हे दादा आपल्याला दाखवत आहेत. खूप छान डिझाईन आहेत मंगळसूत्राच्या.
ये लेटेस्ट है,
हा लेटेस्ट आहे. क्या साईज हो गई ये मंगळसूत्र का?
36 इंच का.
बघा, 36 इंच आहेत आणि खूप लांब आणि लॉंग आहेत. लॉंग पण मिळणार तुम्हाला, शॉर्ट पण.
ये देखो, ये न्यू,
आणि हे आता हे न्यू आलेलं आहे. खूपच सुंदर आणि छान आहे बघा. क्या प्राइस होगा इसका?
इसका 2000.
2000ला. खूपच सुंदर डिझाईन आहे. ही पण बघा, खूपच छान डिझाईन आहे.
हे बघा, नवीन काप,
ते कुठे असाल टॉप्स पण बघा, हे कुंदनमध्ये, डायमंडमध्ये खूपच छान डिझाईन आहे.
दोन्ही काप.
मणिकाम आहे. 2500ला आहे. कसं म्हणजे ऊपर से है ना, कान का लगाने का है ना?
हाँ,
पूर्ण कानावरती येणार आहे. खूपच सुंदर डिझाईन आहे. हे न्यू पॅटर्न आहेत आता 2500ला. खूप भरीव काम आहे आणि कुंदन आणि मोत्यांचं काम आहे याच्यामध्ये. छोटे छोटे मंगळसूत्र पण अवेलेबल आहे. छोटा मंगळसूत्र क्या स्टार्टिंग आहे अपना रेट?
250, 250 से स्टार्टिंग है. ये 700 वाला.
700मध्ये. हे बघा, खूपच छान आणि मस्त डिझाईन आहे.
ये वाटी वाले सब 500 का.
500 के. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये छोटे मंगळसूत्र सुद्धा अवेलेबल आहेत 250 पासून. रेग्युलर घालण्यासाठी पण खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे ते बघा.
ये कॅथलिक पॅटर्न,
हे बघा, ही पॅटर्न आहे कॅथलिक.
उत्तन करणी पॅटर्न.
वाव, ही पण खूपच न्यू पॅटर्न दिसते. छान छान नवीन नवीन पॅटर्न आहे. तुम्ही इथे नक्कीच या, व्हिजिट करा आणि खरेदी करून जा. खूपच सुंदर आहे बघा ही डिझाईन. तर आता गोल्ड तर एवढं महाग झालेलं आहे, 60, 70, 80 हजारापर्यंत पोहोचलेलं आहे.
ये नऊवारी कडे पायामध्ये घालते.
हे बघा, हे कडे पण अवेलेबल आहे नऊवारीचे. सुंदर सुंदर आहे सिल्वरमध्ये. क्या प्राइस है इसका कडे का? ये 100 रुपीजला.
ये 100 रुपीज.
हे बघा, 100 100 रुपीजला. आणि हे कान आहेत. कानमध्ये पण आपण बघूया कोणते कोणते पीस अवेलेबल मस्त मस्त डिझाईनमध्ये आहेत.
कमी रेंजमध्ये पाहिजे तर हे बघा, नवीन आलेलं आहे.
कमी रेंजमध्ये आहेत हे. बघा, कानाच्या कुडी. ही क्या प्राइस काय आहे?
कौन सा? ये 350 का है.
350मध्ये. खूप छान डिझाईन आहे बघा. पूर्ण कानाला आणि मस्त मोत्यांचं आहे, झुमके आहेत 300 रुपयाला.
छान वाले. हे बघा, हे पण 300.
सुंदर सुंदर डिझाईन आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे पूर्ण कानाचे आहे का,
थोडा हेवी रेंजमध्ये पाहिजे तर हे बघा, हे क्वालिटी वाले.
होलसेल भावामध्ये मिळणार. आणि जर तुम्हाला हेवी रेंजमध्ये पाहिजे असतील तर हे बघा, डायमंडमध्ये, कुंदनमध्ये, मोत्यांमध्ये खूपच सुंदर डिझाईन आहे.
अमेरिकन डायमंड.
अमेरिकन डायमंडमध्ये आहे बघा. काय डिझाईन वाटते, लेटेस्ट डिझाईन आहे ही. ही क्या प्राइस रहेगा?
1500.
1500. ऑल टाईम सीझन तुम्हाला हे टिकू शकतात आणि पाण्यामध्ये अजिबात खराब होणार नाही. मस्त डिझाईन आहे.
ये 1200.
हे बघा, हे पण खूप असे भरीव डिझाईन आहे. 1200, 1200 रुपये.
ब्राईड साठी.
मस्त डिझाईन आहे. ब्राईडवाल्या म्हणजे लग्नासाठी यूज करण्यासाठी पण खूप सुंदर डिझाईन आहे. कुशी आहेत, मंगळसूत्र आहे छोटे.
इयरिंग्स पाहिजे? इयरिंग्स नवीन आले.
इयरिंग्स पण दाखवा.
हे बघा, 250ला.
हे बघा, खूपच सुंदर सुंदर आहे. 250ला इयरिंग्स आहे, टॉप्स आहेत. साडीवर, नऊवारीवर वेअर करायला खूप सुंदर दिसतात. हे बघा, अस्सल गोल्डमध्ये वाटतंय बघा, प्युअर गोल्डमध्ये वाटतंय.
हे बघा, एक नवीन कंटी आलेली आहे.
ते फुलाचं डिझाईन. कंठी बघा, खूपच सुंदर आहे डिझाईन. वाव, मोराची डिझाईन आहे कंठी. काय प्राइस आहे ह्याची?
6500.
6500ला आहे. छान काम केलंय बघा, नक्षीकाम खूप छान आहे. मीनाकाम केलेलं आहे, नक्षीकाम केलेलं आहे.
वुडन मध्ये जास्त चालते पक्षी.
पक्षी ना, हो, खूप सुंदर आहे.
मोहन बाईक आहे.
त्याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन आहे त्यांच्याकडे अवेलेबल आहे बघा.
और न्यू डिजाइन आने वाला है.
अजून बरेच डिझाईन तुम्हाला मिळतील दिवाळीमध्ये. बँगल्समध्ये आपण बघूया काय आहेत का त्याच्याकडे नवीन असं कलेक्शन.
हे बघा, कोळी बंगडी, पिस्ता.
वाव, हे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे बँगल्समध्ये. इसको क्या डिझाईन को क्या बोलते हैं ये?
पिस्ता, पिस्ता बँगल.
पिस्ता डिझाईन बँगल. वाव, ग्रीन बांगड्यामध्ये खूप सुंदर वाटतील.
हे तोडे.
हे तोडे पण आहेत बघा.
हे तोडे.
तोडे का काय प्राईस आहे?
250.
250 रुपये प्राईस आहे.
अजून क्वालिटीवाले पाहिजे तर भेटणार.
ह्याच्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचे पण असतात, पण 200 ते 250 पासून स्टार्ट आहे. खूप सुंदर आहे डिझाईन.
हे बघा, पिचोडी लग्नामध्ये घाल.
हे बघा, हे पण खूप सुंदर डिझाईन आहे पिछोडी.
हे जऊ तोडे.
खूप वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. आपल्याला जसे पाहिजे तसे इथे मिळणार आहे.
हे बघा, हे मराठी पाटली क्वालिटीवाले.
मराठी पाटली आहे बघा, महाराष्ट्रीयन पाटली, कोळी पाटली. खूप सुंदर डिझाईन आहे.
हे बघा, हे पिचोडी.
याला पिछोडी म्हणतात. ही पण साईज आहे मस्त. आता ह्या दिवाळीमध्ये तुम्ही नक्कीच खरेदी करून जा. खूप सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला मिळतील. ही क्या प्राइस का होगा?
कौन सा? 350 से स्टार्टिंग है.
350, 350 पासून स्टार्ट आहे. खूप छान वाटतात बघा.
हे बारीक मोत्यांची बँगल.
एकदाच घ्या तुम्ही, 5-6 वर्ष तुम्हाला बघायला नको असे डिझाईन आहेत. हे बघा, मोत्यांमध्ये पण आहेत. सुंदर डिझाईन आहे. नेहमी येते, इथून खरेदारी करते. मग मंगळसूत्र मी गेल्या टायमाला इथून घेतलेलं आहे. खूप छान निघालं त्यांचं मंगळसूत्र. पूर्ण सेट लावलेला आहे मोत्यांचा, चिंचपेटी, मोत्यांचा सेट.
हे कंटी दिखा दो, कंटी.
कंठी पण आहे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या. खडा मध्ये तेरा व्हिडिओ बनाया था, बहुत चला वो. सुंदर सुंदर डिझाईन आहे बघतो तुम्ही. सुंदर म्हणजे जेंट्ससाठी पण गोल्ड चैन बघा, एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
चैन.
50 तोळा चैन आहे इथे.
हे बघा, एक
एवढ्या मोठ्या मोठ्या गोल्ड चैन आहेत बघा.
नवीन प्रीमियम रिंग्स आलेली आहे.
त्याच्यानंतर रिंग्स पण इथे खूप सुंदर सुंदर आलेले बघा.
250ला गोल्ड सारखी.
अरे वा, 250 मध्ये खूप सुंदर डिझाईन आहे बघा. डायमंडमध्ये, मोत्यांमध्ये खूप वेगवेगळ्या डिझाईन आहे. खूप छान छान डिझाईन दिसतात. मला तर खूप आवडल्या.
हे बघा, हे जेंट्स.
जेंट्समध्ये पण आहे, जेंट्ससाठी पण आहे. छान डिझाईन आहे खरंच.
क्या करो हमें
वाव, क्या स्टार्ट है अपना ये मेन्स का?
पासे बोला भी ये 250 से स्टार्टिंग है, 800 तक है.
250 पासून आहे. खूप सुंदर डिझाईन आहे बघा. मस्त भरीव पण आहेत, मोठ्या मोठ्या आहेत हे बघा. साईज तुम्हाला हवी ती मिळणार आहे.
ये 350 का.
हे 300ला आहे, 350 रुपयाला.
खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा.
काले आई तो जोर देख लिया तो
हे बघा, इथे बघा डायमंडमध्ये आहे. लेडीजच्या पण खूप छान छान डिझाईनमध्ये आहे, नाजूक अशा आहेत, मोठ्या आहेत.
हा.
बघा स्टारमध्ये किती सुंदर डिझाईन आहे,
हे बघा, हे 100 वाले, बॉक्स पॅकिंग 100 वाले.
अस्सल गोल्ड वाटते. इकडे टॉप्स आहे ना कान का, हे बघा हे कानाचे टॉप्स आहे 100-100 रुपयाला.
हा, हे
इथे पण आहे फ्लावर्समध्ये
हे नवीन झुमके 250ला.
हे झुमके पण इथे अवेलेबल आहे 250 रुपयाला. छान छान असे आहेत बघा. नथ में कुछ आहे का नथ?
ना,
त्यांच्याकडे नथी पण खूप छान छान आहेत. आपण बघूया आपण नथांचं डिझाईन. खूप सुंदर सुंदर डायमंड मोतीचे नथ आहेत बघा, छान डिझाईन आहे मोत्यांचे. नथ क्या स्टार्ट आहे प्राइस?
100 रुपीज से स्टार्टिंग है.
100-100 रुपयापासून स्टार्ट आहे, 100, 150. खूप छान डिझाईन असतं त्यांच्याकडे. हे बघा मोत्यांचं
अरे लाला हल्का सा बोलने के बाद
सुंदर सुंदर डिझाईन आहे, बऱ्याच क्वालिटी आहेत डायमंड मोती. ही बघा मोठी हवी असेल, ही मोठी पण आहे आपल्याला. छान डिझाईन आहेत, 100 पासून स्टार्ट आहे.
काले आवारो कह
हे बघा सुंदर डिझाईन आहे, बऱ्याच क्वालिटी आहेत त्यांच्याकडे, बऱ्याच डिझाईन आहेत. हे बघा मोत्यांचे.
ये लो नया डिजाइन है.
नक्कीच तुम्ही मालाड वेस्ट मेन्ससाठी पॅन्डल आहे मस्त नाखूनचं, खूप छान आहे.
हा,
हे बघा सुंदर डिझाईन आहे बघा. 36 इंच तुम्हाला मिळणार आहे. लॉंग पॅन्डल आहे, पॅन्डल पण खूप सुंदर आहे बघा. मंगळसूत्राची डिझाईन पण खूप छान आहे.
हे बघा, तीन लाईन मध्ये.
हा हे बघा 3 लाईन मध्ये पॅन्डल पण असं नाजूक आहे, सुंदर असं डिझाईन आहे, डवली टाईप मध्ये आहे, खूप छान वाटतंय. 2,000 ते 2,500 मध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळणार आहे.
हे बघा, प्लेन.
1 ग्राम गोल्ड मध्ये असेल ना रे?
मायक्रो गोल्ड मध्ये
मायक्रो गोल्ड मध्ये आहे, 1 ग्राम गोल्ड मध्ये पण मिळतात. हे मायक्रो गोल्ड आहे, शाईन खूप असतं ह्याला,
टिकणारी वस्तू आहे.
टिकणारी वस्तू आणि अस्सल गोल्ड वाटतंय बघा, असं वाटतच नाहीये की हे पण 1 ग्राम किंवा मायक्रो गोल्ड मध्ये. छान डिझाईन आहे बघा आणि टिकाऊ सुद्धा आहे.
हे घ्या डेली वेअर.
हे बघा डेली यूजसाठी पण सुंदर असं मंगळसूत्र आहे. आपल्या महाराष्ट्रीयन लुकमध्ये वाटीमध्ये बहुतेक जण यूज करतात.
हे बघा माला.
माळा आहेत आपल्या ह्या मोतींची, छान छान डिझाईन आहेत बघा. बऱ्याच डिझाईन ते अवेलेबल आहे.
खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. बघा, हे नटराज मार्केटला आहे, मालाड वेस्टला. या दुकानाचं नाव आहे भवानी आर्ट ज्वेलर्स. इथून जेव्हा मार्केटमधून आतमध्ये घुसाल तेव्हा सेकंड थर्ड दुकान त्यांचंच आहे. बघा, इथे मार्केट आहे. ह्या गल्लीमध्ये आल्यानंतर हे फर्स्ट, सेकंड आणि हे थर्ड दुकान आहे, भवानी आर्ट ज्वेलर्स. नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. खूप सुंदर आणि छान डिझाईनमध्ये तुम्हाला गोल्ड असे ज्वेलरी मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.